शिवरायांच्या अवमान प्रकरणी अटकेत असलेल्या प्रशांत कोरटकरचा कळंबा जेलमधला मुक्काम वाढलाय. प्रशांत कोरटकरच्या जामिनावरील सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर पडली आहे. सात एप्रिलला प्रशांत कोरटकरच्या जामिनावर सुनावणी होणार असून तोपर्यंत प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमध्येच मुक्काम करावा लागणार आहे.
जामिनासाठी कोरटकरला तारीख पे तारीख. प्रशांत कोरटकरच्या जामिनावर सुनावणी टळली. सात एप्रिल पर्यंत प्रशांत मोजणार कोठडीचे गज. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबाबत अवमानकारक वक्तव्य करणारा प्रशांत कोरटकर सध्या कोल्हापूरच्या कळंबा जेलमध्ये अंडा सेलमध्ये सरकारी पाहुणचार झोडतोय. तीस मार्चला प्रशांतला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी मिळाल्यापासून त्याचे वकील त्याच्या जामिनासाठी धडपड करताना दिसतात. प्रशांतनं दिवाणी न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता, पण तो अर्ज फेटाळण्यात आला. आता सत्र न्यायालयात त्याच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. झटपट सुनावणी घेण्याचा प्रशांतच्या वकिलांचा प्रयत्न होता, पण तो प्रयत्न यशस्वी झालेला नाहीये. सत्र न्यायालयाने या प्रकरणाची सुनावणी सात एप्रिलला ठेवली आहे.
प्रशांत कोरटकरला पंचवीस मार्चला अटक करण्यात आली. तेव्हापासून सात एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास तेरा दिवस प्रशांत कोरटकरला कोठडीतच राहावं लागतंय. सुरुवातीला आपण एक दोन दिवसात सुटू अशा आविर्भावात प्रशांत कोरटकर होता, पण त्याच्या कोठडीतला मुक्काम दिवसेंदिवस वाढतच चाललाय.
प्रशांत कोरटकरनं कोणताही संदर्भ नसताना इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना मध्यरात्री फोन केला होता. त्यांनी इंद्रजित सावंतांबाबत अपशब्द वापरलेच, शिवाय महापुरुषांबाबतही अवमानकारक भाषा वापरली.
तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं प्रशांत कोरटकर, गुगलवर सर्च करा. याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना, तुला तिथे मारील.
परशुरामाला आमच्या श्रीरामानं. अरे मूर्खा,
साला इतिहास काय, कोणता इतिहासकार आहे तू? तुझ्या घरात येऊन मारील तू, जास्त करू नको.
तिथे कोण ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल, बोल, ज्या बोलशील ज्या, हे बघ, लक्षात ठेव, याच्या, हे बघ, इथे याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ये कोण बामण? ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनल चॅनलच्या स्टुडिओत मारील तुला.
हे बघ बामणाबद्दल ए फायदा ए काही.
प्रशांत कोरटकरच्या जामिनावर आता सात एप्रिलला सुनावणी होणार आहे, पण त्याच्या विरोधातले पुरावे पाहता त्याला येत्या काळातही जामीन मिळेल की नाही याबाबत शंका आहे. सात एप्रिल आधी तो जेलबाहेर येणार नाही आणि त्यामुळे जवळपास तेरा दिवस तरी त्याला जेलचा पाहुणचार घ्यावा लागणार आहे. एकेकाळी वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांच्या वर्तुळात वावरणाऱ्या प्रशांतचा जेलमधील मुक्काम हा त्याच्यासाठी मोठा धडा असणार आहे. प्रताप नाईक, zee चोवीस तास, कोल्हापूर.